yavatmal vidhansabha मतदारसंघातून महाविकास आघाडीमध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू असल्याचे दिसून येत आहे. महाविकास आघाडीचे जागावाटप होण्यापूर्वीच yavatmal vidhansabha मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी आमदार संदीप बाजोरिया यांनी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. महाविकास आघाडीमधील तिन्ही पक्षाच्या जागावाटप अजून झाल्या नाही, तरी यवतमाळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे माजी आमदार संदीप बाजोरिया यांच्याकडून शहरात ठिकठिकाणी जाहीरनाम्याचे पोस्टर लावण्यात आले आहे. महायुतीचा उमेदवार निश्चित असून महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षाला समान संधी आहे. त्यात तुतारी चिन्हावर उमेदवारी मागण्याचा प्रयत्न करीत असून माझ्या पक्षातून मला उमेदवारी दिली जाणार अशी अपेक्षा बाजोरिया यांनी व्यक्त केली आहे. पक्षाने उमेदवारी दिली तर जाहीरनाम्यामार्फत शहरातील वाढती गुन्हेगारी, अमृत योजना, कचऱ्याचा प्रश्न, रस्त्यांची दुरवस्था यासह अनेक समस्या घेऊन काम करणार, असेही संदीप बाजोरिया यांनी सांगितले आहे.
तिन्ही पक्षाला तिकीट मिळण्याची समान संधी आहे. मी माझ्या तुतारी चिन्हावर तिकीट मागण्याचा प्रयत्न करत आहे. मी त्या अनुषंगाने मी आमदार राहिलेलो आहो. गेल्या 14 वर्षाच्या राजकीय जीवनात मी थोडंफार काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्याचं समाधान केलं असेल नाही आहे, तरी भविष्यकाळात जर मला महाविकास आघाडीकडून संधी मिळाली तर माझ्या अशा प्रकारचा माझा जाहीरनामा आहे, हे काम मी करून दाखवण्याचा प्रयत्न करणार किंवा कोणत्याही परिस्थितीत हे काम करणार. अजून तिकीट कोणत्याही पक्षाला सुटलेली नाही आहे. मी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून जाहीरनामा दिलेला नाही आहे. माझ्या तुतारी पक्षाकडून मी जाहीरनामा दिलेला आहे. मी तिकीट मागत आहे पक्षश्रेष्ठींकडे. वरच्या नेत्यांमध्ये वाटाघाटीमध्ये जे निर्णय होईल आणि मला तिकीट सुटणार अशी मला अपेक्षा आहे.